नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सप्टेंबर हप्त्याचा लाभ कधी मिळणार? e K Y C केली तरच सप्टेंबर महिन्याचा लाभ मिळणार का? आणि ज्या बहिणींची e K Y C झालेली नाही किंवा ज्या बहिणींनी e K Y C केलेली नाही तर त्यांना सप्टेंबर महिन्याचा लाभ मिळणार नाही का? किंवा त्यांची e K Y C जेव्हा कंप्लीट होईल तेव्हा त्यांना सप्टेंबर महिन्याचा लाभ मिळेल का? तर अशा पद्धतीचा महत्त्वाचा अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्व लाडक्या बहिणींना पडलेला हा प्रश्न आहे, कारण की आज आहे एक ऑक्टोबर. तर एक ऑक्टोबरला आता म्हणजे आपल्याला ऑलमोस्ट प्रत्येक महिन्याचा हप्ता हा प्रत्येक महिन्याच्या एक ते दहा तारखेच्या दरम्यान आपल्याला मिळत असतो, सर्व लाडक्या बहिणींना येत असतो. तर आता अजूनपर्यंत तरी सप्टेंबर महिन्याचा जी आर आलेला नाही. जसे की आपणास माहीतच आहे की जी आर आल्यानंतर एक दहा दिवसामध्ये, आठ ते दहा दिवसामध्ये जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व पात्र लाडक्या बहिणींना हप्ता हा मिळालेला असतो. आणि आता एक आज एक ऑक्टोबर आहे तरी अजून जी आर तर नाही आलेला आहे. तर उद्या वगैरे जर समजा जी आर आला दसऱ्याच्या मुहूर्तावर तर लाडक्या बहिणींना दहा ऑक्टोबरपर्यंत सप्टेंबरचा हप्ता हा मिळेल अशी आपण आशा करूया आणि अपेक्षा करूया. जसेही सप्टेंबर महिन्याच्या जी आर येतो तसे मी तुमच्यासाठी लगेचच व्हिडिओ घेऊन येणार. लाडक्या बहिणींनो, अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर e K Y C किती दिवस ही चालणार आहे आणि तुम्हाला e K Y C जर तुमची सक्सेस झालेली नाही आहे, तुम्ही e K Y C केलेली आहे पण तुमचा e K Y C करत असताना चुका झाल्या आणि तुम्हाला पुन्हा त्या एडिट करता नाही आल्या तर तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता मिळेल का? आणि e K Y C ज्यांची सक्सेस झालेली आहे त्यांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळेल का? असे सर्व अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. ताई, आपण चॅनलवर नवीन आला आहात का? अजूनपर्यंत आपण चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही का? तर चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा, तरच तुम्हाला माझा पुढचा व्हिडिओ आला की नोटिफिकेशन मिळणार, नाहीतर तुम्ही फक्त चॅनल सबस्क्राईब केलं तर तुम्हाला माझा पुढचा व्हिडिओ मिळणार नाही. तर चला लाडक्या बहिणी, आपण व्हिडिओ सुरू करूया. तर e K Y C ज्यांची ज्यांची झालेली आहे त्यांची म्हणजे सक्सेस झालेली आहे अशा सर्व बहिणींना तर सप्टेंबरचा हप्ता मिळणारच आहे. आणि ज्या बहिणींनी e K Y C केलेली नाही अशा बहिणींनासुद्धा सप्टेंबरचा हप्ता हा मिळणार आहे.
महत्त्वाचे अपडेट आहे. तर लाडक्या बहिणींनो, कारण की आता e K Y C करण्याची मुदत ही दोन महिने आपल्याला महाराष्ट्र सरकारने दिलेली आहे, म्हणजे सप्टेंबर महिना आणि ऑक्टोबर महिना असे दोन महिन्यापर्यंत तुमच्या हातामध्ये कालावधी आहे. तेवढ्या कालावधीमध्ये तुम्हाला e K Y C ही कंप्लीट करायची आहे. प्रत्येक लाडक्या बहिणीने म्हणजे तुम्ही शांतपणे जर e K Y C केली तर तुमची चूक होणार नाही. तर लाडक्या बहिणी, जर तुम्ही समजा सप्टेंबर आणि ऑक्टोबर हे दोनही महिने संपून गेले आणि तुम्ही जर e K Y C नाही केली तर तुम्हाला पुढचे हप्ते मात्र मिळणार नाही. आता तुम्ही जर e K Y C केलेली असेल तर तुम्हाला सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता मिळणार आहे. आणि जरी तुम्ही e K Y C तुमची ऑक्टोबर एंडपर्यंत जरी तुम्ही केली, ऑक्टोबरच्या शेवटच्या तारखेपर्यंत जरी तुम्ही e K Y C केली आणि तरीसुद्धा तुम्हाला सर्व लाडक्या बहिणींना सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे दोनही महिन्याचे हप्ते हे मिळणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना काळजी नसावी. आपणास आत्ताच आलेले आपण हे नवीनच अपडेट आपणास हे सांगत आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर सर्व लाडक्या बहिणी, तुम्ही सगळ्यांनी e K Y C करून घ्या. ऑक्टोबरची शेवटची तारीख संपायच्या आधीपर्यंत सर्व लाडक्या बहिणींनी e K Y C करणे हे गरजेचे आहे, तरच तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ हा कंटिन्यू घेत राहणार. नाही तर तुम्हाला ऑक्टोबरनंतर म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर आणि त्यापुढील येणारे सर्व हप्ते तुमचे हे बंद होऊन जातील जर तुम्ही e K Y C नाही केली तर. आणि त्याहूनही महत्त्वाचे म्हणजे तर लाडक्या बहिणी, तुम्ही आता माझा काल जो आलेला जो व्हिडिओ आहे तो तुम्ही बघितलात का? नाही बघितला तर बघून घ्या. गोल्डन डेटा यावर आपण दोन व्हिडिओ बनवलेले आहेत. तर गोल्डन डेटा काय आहे आणि गोल्डन डेटाबद्दल सर्व लाडक्या बहिणींना माहीत असणे हे अत्यंत आवश्यक आहे, कारण की सरकार आता उद्या म्हणजे दोन ऑक्टोबरला दसऱ्याच्या निमित्ताने सरकार हा गोल्डन डेटा जाहीर करणार आहे. लाडकी बहीण योजना आणि सर्व ज्या पण सरकारी योजना आहेत त्या सर्व सरकारी योजनांसाठी हा गोल्डन डेटा लागू होणार आहे. गोल्डन डेटा म्हणजे काय आणि गोल्डन डे डेटाचे महत्त्व काय हे सर्व आपण त्या व्हिडिओत सांगितलेले आहे. आपण जर या व्हिडिओत सर्व सांगितलं तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. तुम्हाला मी इन शॉर्ट सांगते. ज्या सव्वीस लाख अपात्र बहिणी झालेल्या आहेत तर अशा बहिणींना म्हणजे ज्या बहिणींना आवश्यकता नाही आहे अशा बहिणींनीसुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर आता अशा बहिणींचा डेटा हा सरकारपर्यंत पोहोचलेला आहे गोल्डन डेटाच्या माध्यमातून. तर लाडक्या बहिणी, गोल्डन डेटाबद्दल सर्व माहिती प्रत्येक लाडक्या बहिणीला असणं हे अत्यंत गरजेचे आहे आणि महत्त्वाचे आणि आवश्यक आहे. तर तुम्ही नसेल पाहिला तर लवकर जाऊन बघून घ्या.
काल संध्याकाळी तो व्हिडिओ माझा आलेला आहे, रात्री आठ वाजता. काल म्हणजे तीस सप्टेंबरला तो व्हिडिओ आलेला आहे. तर आठवणीने सगळ्या बहिणींनी तो व्हिडिओ बघा. लाडक्या बहिणी, तुम्हाला काहीही प्रश्न जरी असला e KYC बद्दल आणि लाडकी बहीण योजनेबद्दल तर तुम्ही कमेंट आठवणीने करा, आपण त्यावर लगेचच व्हिडिओ घेऊन येऊ. लाडक्या बहिणींनो, गोल्डन डेटामध्ये मी तुम्हाला इन शॉर्ट सांगते, सरकारने सांगितलेले आहे की ज्या बहिणींनी खोटी आधार कार्डवर म्हणजे सगळी माहिती टाकली होती, खोटे आधार कार्ड तयार केले होते आणि ज्या बहिणी सरकारी विभागात काम करत होत्या अशा बहिणींनी पण लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला होता. अशा म्हणजे ज्या म्हणजे इन शॉर्ट सांगायचं तर ज्या बहिणी अपात्र आहेत अशा बहिणींनी सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला होता. आणि तुम्ही इतर योजनांचा पंधराशे रुपये दरमहा लाभ घेत असताना सुद्धा तुम्ही लाडकी बहीण योजनेचा जर लाभ घेतलेला असेल तरीसुद्धा तुम्ही आता यापुढे लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी राहणार नाही, असे त्या गोल्डन डेटाच्या माध्यमातून सरकारला सांगायचे आहे. तरीसुद्धा तुम्हाला संपूर्ण तो व्हिडिओ बघणं गरजेचे आहे, त्यामुळे तो लवकर जाऊन तो व्हिडिओ बघा. <clears throat> सर्व लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जे पण काही प्रश्न आहेत, समस्या आहेत आणि क्वेरीज आहे, शंका आहे गोल्डन डेटाबद्दल, e KYC बद्दल किंवा कोणत्याही सरकारी योजनांबद्दल, तर तुम्ही आठवणीने कमेंट करून ठेवा, म्हणजे आपण त्यावर लगेचच व्हिडिओ आणूयात. तर लाडक्या बहिणी, आठवणीने हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. लाडक्या बहिणी, तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाचे अपडेट अजून सांगायचे आहे. ज्या बहिणी ग्रामीण भागातल्या आहेत, ज्या बहिणींना e KYC करता येत नाही, त्यांनी कुणीतरी एखाद्या शिक्षित व्यक्तीचा म्हणजे मदत घेऊन e KYC करणं हे गरजेचे आहे. कारण की बऱ्याच बहिणींच्या कमेंट्स आहेत की ज्या बहिणींना कोणाचाही आधार नाही, तर त्या बहिणी म्हणतात की आम्हाला हप्ते मिळत नाही आहे, तर तुम्ही e KYC करा म्हणजे तुम्हाला हप्ता मिळणार, लाडकी बहीण योजनेचे प्रत्येक लाभ तुम्हाला मिळणार. त्यासाठी तुम्ही एखाद्या व्यक्तीची मदत घ्या जो शिक्षित आहे, अशी व्यक्तीकडनं तुम्ही तुमचे e KYC पूर्ण करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे लाभ हे कंटिन्यू मिळत राहतील. कारण की प्रत्येक लाडक्या बहिणीला e KYC करणे हे गरजेचे आहे. सरकारने हा नियम घालून दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही सगळ्या बहिणी e KYC करून घ्या.